तर आपल्याला धपाटे बनवायचे आहे, त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मिक्स पिठाचे आपल्याला धपाटे बनवायचे. नंतर ही एक वाटी ज्वारीचं पीठ, नंतर सपाट वाटी बेसन पीठ, नंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ, आणि हीच आपण मिरची, ओवा, जिरी, भरपूर असा लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे आणि मिक्सरला बारीक करून यामध्ये मिक्स करायचं. तर ही मिरची ती आपण जे वाटण केलं ते ते मिक्स केले, त्यामध्ये थोडेसे तीळ घालणार आहे, हे पांढरे तीळ, आणि निवडून घ्यायचे. नंतर कट करून घेतलेला कांदा टाकायचा. आपण वाटणात तर कोथिंबीर वाटून घेतली होती तरी पण थोडीशी वरतून कोथिंबीर कांदा असल्यावर छान असे खमंग चव लागते. तर हे मिक्स करून आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं कंटिन्यू, जसं लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. चांगलं मळून घेतलं ना धपाटे पण चांगले लागतात. तर मी मळून घेते आणि असं मळून घेतल्यावर थोडंसं तेल टाकून परत एकदा मळून घ्यायचं, म्हणजे चांगले मऊ आणि लुसलुशीत होतात. स्वच्छ सुती कापड धुवून घ्यायचं, नंतर थोडंसं असं पाणी लावायचं धपाटा थापण्यासाठी आणि असा गोळा केला त्याला पण थोडा हाताला असं पाणी लावून घ्यायचं, थापून घ्यायचे, असं थापून घ्यायचे आणि असे बेळ पाडायचे. इथं आपला तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकायचं आणि थोडंसं पाण्याचा शिडका द्यायचा, याने काय होतं सगळीकडे पसरून तेल हो चांगलं तव्याला लागतं. नंतर तर हे असं धरायचं, असं कापड काढून घ्यायचं आणि कढीने असं तेल टाकायचं.
हे चांगलं वाफलून घेण्यासाठी वरून झाकण ठेवायचं, नंतर झाकण काढायचं आणि उलटून घ्यायचं, पलट मारायचं. आणि खायला खूप छान लागतात सकाळी नाश्त्याला किंवा पाऊस आल्यावर शक्यतो आम्ही बनवतोच आणि मला जास्त करून जास्त आवडतात. आणि हे यामध्ये टाकायचं आणि दुसरं त्यामध्ये करायचं. हे दुसरं धपाटं टाकलेलं आहे ना आपण, ते असं पलटी मारायचं आणि नंतर जे आपण पहिलं केलं ना ते ह्याच्यावर ठेवायचं, कारण जे अर्ध म्हणजे राहिले असेल कुठं पण चांगलं वाफलून निघतं. आणि परत त्याच्यावरती मांडायचं दुसऱ्या ह्याच्यावर पहिलं आणि असं झाकून ठेवायचं. प्रत्येक वेळेस म्हणजे गरम पण राहतं आणि कुठं कच्चं पण राहू शकत नाही, पूर्ण असं परिपूर्ण वाफलून निघतं आणि छान चव येते. धपाटे बनवायचे होते म्हणून रात्रीच मी घरी दही लावलं होतं. हे बघा किती छान असं दही झालंय. दह्यासोबत धपाटे छान लागतात. आणि हे पहा पूर्ण असं पूर्ण असं हे झालंय, वापरलंय. आणि त्या वरती मांडल्यामुळं काय मऊ असं पणा येतो आणि लुसलुशीत होतं. तर दही आणि धपाटे आणि लवकर उठल्यानंतर ही सगळं आवडतं. तर अर्णव खातोय आणि आपला रिव्ह्यू देतोय. सांगा पटकन कसे झाले?
चांगले.
हम्म छान झाले का?